सातारा जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदी आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांची निवड झाल्यानंतर आज साताऱ्यात भाजप कार्यकर्त्याकडून भव्य स्वागत समारंभ आयोजित करण्यात आला होता. जिल्ह्यातील विविध भागातून आलेल्या कार्यकर्त्यांनी भोसले यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. भाजप जिल्हाध्यक्ष पदासाठी एकूण 12 जणांनी आपला दावा केला होता. मात्र पक्षश्रेष्ठींनी अतुल भोसले यांची नियुक्ती निश्चित केली. यानंतर कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. स्वागत समारंभात अतुल भोसले यांनी कार्यकर्त्यांना उद्देशून भाषण केले आणि आगामी निवडणुकासाठी कार्यकर्त्यांनी एकजूट राहण्याचे आवाहन देखील केले. आता भोसले यांच्या नियुक्तीनंतर भाजपच्या जिल्हास्तरीय संघटनेत काय बदल होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.